खंडेराजुरीत ‘नारी शक्ती सन्मान व खेळ पैठणी’ कार्यक्रम उत्साहात. प्रतिभा गवळी प्रथम, स्वप्नाली रुपनर द्वितीय, पूजा चौगले तृतीय, जयश्रीताई तानाजीराव पाटील यांच्याकडून आयोजन. खंडेराजुरी, तालुका मिरज येथे नवचेतना सखी फाउंडेशनतर्फे नारी शक्ती सन्मान आणि खेळ पैठणी हा विशेष महिलांसाठीचा भव्य कार्यक्रम उत्साहात पार पडला. नवचेतना सखी फाउंडेशनच्या संस्थापिका सौ जयश्रीताई तानाजीराव पाटील यांच्या पुढाकाराने घेण्यात आलेल्या या उपक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या स्पर्धेत प्रतिभा संदीप गवळी यांनी उत्कृष्ट कामगिरी करत पहिला क्रमांक पटकावला व इलेक्ट्रिक EV scooter जिंकत मानकरी ठरल्या. द्वितीय क्रमांकावर स्वप्नाली मारुती रुपनर यांनी बाजी मारत फ्रीज मिळवला, तर तृतीय क्रमांकाची मानकरी पूजा शीतल चौगले यांना 32 इंची LED TV देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन सौ रुपाली गाडवे यांनी केले. याप्रसंगी विविध राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये माजी राज्यस्तरीय आदर्श सरपंच श्री तानाजीराव पाटील, सलगरेचे उपसरपंच श्री रमेश चाळके, माजी उपसरपंच सौ रुपालीताई हारगे, सौ आकाताई अजेटराव, सदस्य सौ राधिका जाधव, सौ अनुराधा एकुंडे, सौ सुनंदा चौगले, माजी सरपंच सौ नंदाश्री निंबाळकर, सौ स्वाती गोदे, सुलभाताई निकम, सौ गायत्री संजय पवार यांचा समावेश होता. तसेच भाजपा तालुका अध्यक्ष दिनकर तात्या भोसले, लोकनिवृत्त सरपंच शुभांगी चव्हाण, माजी डेप्युटी सरपंच तुकाराम रुपनर, ग्रामपंचायत सदस्य संदीप पाटील, रावसाहेब संधी, ब्रह्मनाथ सोसायटीचे चेअरमन पुष्पावती पाटील, शीतल चौगले, बाहुबली मानगावकर, विद्यमान सदस्य किशोर कांबळे, शब्बीर शेख, बाळासो पाटील, इंद्रजित पाटील, माजी सरपंच राहुल कांबळे, सुजाता देसाई, मनोज गवळी, युवराज गवळी, महावीर मानगावकर, तानाजी चव्हाण, द्राक्ष बागायतदार, सामाजिक कार्यकर्ते महादेव नाईक, लालासो मुजावर, दादासो रुपनर, पैलवान विश्वजित रुपनर, अरुण माने तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांच्या सबलीकरणासाठी, त्यांच्या क्रीडा व सांस्कृतिक सहभागाला वाव देण्यासाठी नवचेतना सखी फाउंडेशनचा हा उपक्रम ठरला. महिलांनी आनंदात, उत्साहात सहभाग घेत कार्यक्रमाची शोभा वाढवली.